बातमी आहे रवींद्र Vaikars यांच्या संदर्भात. वायकरांना खासदारकीची शपथ देऊ नका अशी सरोदेंनी लोकसभेच्या सचिवांना नोटीस धाडलेली आहे. लोकसभा निवडणुकीमधील वायकरांचं यश हे चुकीच्या पद्धतीने झालं असं विरोधकांचं म्हणणं आहे आणि त्यामुळेच वायकरांना खासदारकीची शपथ देऊ नये अशा आशयाची नोटीस सरोदेंनी पाठवलेली आहे. लोकसभेच्या सचिवांना ही नोटीस देण्यात आलेली आहे. वायकरांना खासदारकीची शपथ देऊ नका हे सांगणारी नोटीस लोकसभेच्या सचिवांना पाठवण्यात आली. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी रोहन कदम हे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. रोहन, वायकरांचे निवडणुकीमधलं यश हे आतापर्यंत वादातच राहिलेलं आहे. आता त्यांना नोटीस देखील बजावण्यात आलेली आहे. लोकसभा सचिवांना नोटीस दिली आहे, त्यांना खासदारकीची शपथ देऊ नये अशी. या संदर्भात अधिक माहिती.
अगदी बरोबर आहे, कारण का आपण जर पाहिलं तर लोकसभेचा निकाल लागल्यानंतर अगदी शेवटपर्यंत जी आहे ती रवींद्र Vaikars आणि कीर्तिकरांमध्ये जी आहे ती चुरस लागलेली आपल्याला पाहायला मिळत होती आणि अतिशय थोड्या मतांनी जे ते वायकरांना विजय जो आहे तो मिळालेला होता. परंतु या विजयावरती अनेक जणांनी प्रश्नचिन्ह निर्माण केलेले होते. फक्त हे प्रश्नचिन्ह जे आहे ते माध्यमातून व्यक्त न करता आता एका कार्यकर्त्यांनी जो आहे, एका नेत्यांनी जे आहे ते Aseem Sarode याच्या माध्यमातून थेट जी आहे ती लोकसभेच्या उपसचिवांना जे आहे ते अशा प्रकारे शपथ देऊ नका, कारण का हे सध्या तरी ग्राह्य धरलं जाणार नाही, कारण का कायदेशीर लढाई जी आहे ती सुरू आहे असं प्रकारचं म्हणणं जे आहे ते मांडलेलं पाहायला मिळतंय. कारण का लोकसभेचं अधिवेशन सध्या काही दिवसांमध्ये सुरू होतंय आणि या अधिवेशनाच्या वेळी निश्चितचपणाने इतर खासदारांना ज्यावेळेस खासदारकीची शपथ दिली जाईल त्यावेळेस रवींद्र वायकरांना देखील दिली जाईल आणि ती शपथ दिल्यानंतर ही सगळी कायदेशीर लढाई जी आहे ती अटीतटीची बनून जाईल, ही गुंतागुंतीची बनून जाईल. त्यामुळे जे ती रवींद्र वायकरांना शपथच देऊ नका अशा प्रकारचं म्हणणं जे आहे ते त्यांच्याकडून मांडलेलं आहे. परंतु अशा प्रकारे शपथ देता येत नाही का, कारण का जर त्या सर्टिफिकेट खासदारकीचं निवडणूक आयोगाकडून एखाद्या व्यक्तीला मिळालं असेल आणि ते सर्टिफिकेट मिळाल्यानंतर तो त्याचा अधिकार आहे की संसदेमध्ये जाऊन शपथ घेण्याचा, तो अधिकारापासून रवींद्र वायकरांना आता रोखलं जातंय का हे पाहणं आगामी काळामध्ये महत्वाचं असेल.
जी अगदीच. रोहन, पुढच्याही एका बातमीसाठी तुमच्याकडून माहिती अपेक्षित आहे, असे जोडलेले राहा. वायकरांना खासदारकीची शपथ देऊ नका अशी नोटीस लोकसभेच्या सचिवांना सरोदे यांनी दिलेली आहे.